सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव येथील डॉक्टर CM Mehta कन्या विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. राघवेश्वर देवस्थान कुंभार येथील मठाधिपती श्री श्री 1008 राघवेश्वर नंदागिरीजी महाराज महाविद्यालयाच्या प्राचार्य अनिता धनक, पुंडलिक भाऊ थोरात, सोमनाथ निळकंठ, प्रवीण चिने, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष युसुफ रंगरेज, लहानू त्रिभुवन, प्रशांत चोकोर, उपप्राचार्य उज्ज्वला मस्के, पर्यवेक्षिका सुनीता पवार, पर्यवेक्षक प्रभाकर आंधळे, रयत शिक्षण संस्थेच्या लाईफ वर्कर सुनीता वाबळे, रयत बँकेचे संचालक दीपक भोये, विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कार्यक्रम यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यालयाच्या प्राचार्य अनिता धनक यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना गुरूंचे महत्त्व सांगितले. कृष्णा चिमनपुरे या विद्यार्थिनीने आपल्या प्रास्ताविकेतून गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त केली. राघवेश्वर नंदागिरीजी महाराज यांनी विद्यार्थिनींना गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगताना भगवान शिव हे सर्वांचे गुरु असून गुरुचे महत्त्व सांगितले. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार असून तो निष्काम काम करतो तो देवाला आवडतो, त्यामुळे निष्काम काम करा असे सांगितले. आपले प्रथम गुरु म्हणजे आपल्याला जन्म देणारी माता असून तिचा सन्मान करा. त्याचबरोबर गोमाता, धरणी माता, भारत माता यांचे पूजन करावे असे सांगितले. धर्मामुळे तसेच धर्मग्रंथांमुळे आपल्यावर चांगले संस्कार होतात, त्यामुळे धर्मग्रंथांचे वाचन करा असा उपदेश करून धर्माचे महत्त्व सांगितले. त्याचबरोबर खूप अभ्यास करून मोठे व्हा असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यालयातील सर्व गुरुजनांचा विद्यार्थिनींच्या हस्ते श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैभवी मेढे हिने केले. पाहुण्यांचा परिचय राजलक्ष्मी घोलप व सूत्रसंचालन महाविद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक ललित जगताप व सेजल बोरसे या विद्यार्थिनीने केले. तसेच आभार ईश्वरी नाईकवाडे हिने मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख माधुरी हरिदास, कविता निकम तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आणि म्हणून इथं आल्यानंतर आम्हाला ही सगळी मातृशक्ती पाहायला मिळाली, खूप आनंद वाटला, खूपच आनंद. कारण एवढ्या तालुक्यातल्या पूर्ण विद्यार्थिनी आणि एका महापुरुषांनी कन्यांना शब्द दिलेला आहे. साधू संत मंडळी बसली, एक जण म्हणले मुलगी झाली तर तिला आपण कन्या म्हणतो. एक महाराज म्हणले कन्या हा शब्द अधुरा आहे, कन्या नाही तर कन्या रत्न आहे.
दुसरे महाराज म्हणले कन्यारत्न सुद्धा शब्द अधुरा आहे. मग कन्यारत्नाने रत्नाची खाण आहे. कन्या म्हणजे रत्नाची खाण आहे. या खाणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रगट झालेले आहे. या खाणीमध्येच प्रभू रामचंद्र प्रगट झालेले आहे, ज्यांनी या देशाची मान उंच केलेली आहे. असे शूरवीर या देशाला देणारी ह्या कन्याच आहे. म्हणून देश को तीन सजावट आहे. पहिला नंबर आहे सती, संत आणि शूरवीर, जे देशाच्या सीमेवर आपल्या देशाच्या रक्षणासाठी आपल्या जीवाची आहुती सुद्धा देत आहे. अशा शूरवीरांमुळे हा देश सुरक्षित आहे. अशा देशाला चांगले संस्कार देण्याकरता संत आहे आणि त्या संस्काराचं आचरण करणारी सती आहे. म्हणून या ठिकाणी हा सुंदर असा गुरुपौर्णिमेचा उत्सव आपल्या ह्या परिसरामध्ये साजरा होतो. सर्वात मोठी वस्तू म्हणजे गुरु महत्वाचा आहे, कारण गुरुच आपल्याला ह्या अंधाराचा ज्ञानाकडे घेऊन जाणारे गुरु आहे. ज्ञान म्हणजे प्रकाश, अज्ञान म्हणजे अंधार आहे. आणि म्हणून असा ज्ञानाचा प्रकाश देणारे आपल्याजवळ तर खूप.
शिर्डीमधून 350 कोटीची गुंतवणूक ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट कंपनीसाठी केली जाते. ही माझ्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. यामध्ये जवळपास 1100 नागरिकांनी आपले पैसे गुंतवल्याचे समजते. त्यात 70% साई संस्थांमधील कर्मचारी आहेत. त्यापैकी 4 कायमस्वरूपी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांपैकी या कंपनीत पैशांची गुंतवणूक करण्यासाठी एजंटगिरी केल्याचे समजते. ज्या कोणी या प्रकरणात एजंटगिरी तसेच या पैशाच्या माध्यमातून सावकारी केली अशा लोकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या जातील. झटपट मार्गाने पैसे कमवण्याच्या अनेक स्कीममुळे नागरिकांचे पैसे बुडीत गेल्याच्या घटना निदर्शनास येऊन देखील नागरिक अशा स्कीममध्ये आपले पैसे गुंतवतात, ही दुर्दैवी बाब असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. साईबाबांना गुरु मानून त्यांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी देशभरातील कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भक्तांच्या महासागराने शिर्डी नगरी दुमदुमली गेली. 1908 साली स्वतः साईबाबांच्या अनुमतीने सुरू झालेल्या उत्सवाला 117 वर्षांची परंपरा आहे. यंदा गुरुवारीच गुरुपौर्णिमा आल्याने या दुहेरी योगावर साई नामाचा गजर करत सुमारे 3 लाख भाविक साई समाधीपुढे नतमस्तक झाल्याचा अंदाज आहे. भक्तांच्या अलोट गर्दीमुळे साई संस्थांनी उभारलेली दर्शन रांग प्रथमच ओसंडून रस्त्यावर आल्याचे चित्र दिसले.
तालुक्यातील जेऊर शिवारात सबस्टेशनमध्ये फिटर चेंज करत असताना इलेक्ट्रिक शॉक बसल्याने एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना 22 जुलै 2023 रोजी घडली होती. या प्रकरणी तब्बल 2 वर्षानंतर MIDC police ठाण्यात JK enterprises या खासगी ठेकेदार कंपनीच्या मालकाविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिजित कदम असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. दत्तात्रय राधाकिसन आहेर हा बाह्यस्रोत यंत्रचालक म्हणून जेऊर सबस्टेशनमध्ये कार्यरत होता. ठेकेदार अभिजित कदम यांनी दत्तात्रय आहेर या युवकाला सुरक्षाविना फिटर चेंज करण्याचे काम दिले होते. कोणतीही सुरक्षा साधने न पुरवता अत्यंत निष्काळजीपणाने काम करून घेतल्यामुळे फिटर चेंज करताना दत्तात्रय याला तीव्र विद्युत शॉक बसला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असल्याचे फिर्यादीत नमूद केले. दत्तात्रय याचे वडील राधाकिसन तुकाराम आहेर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस अंमलदार शेख अधिक तपास करीत आहेत. जिल्ह्यासाठी महत्वाचे असलेल्या NH 160 या महामार्गाच्या रुंदीकरण कामात प्रचंड दिरंगाई होत असून या कामास सुरुवात करावी या मागणीसाठी खासदार निलेश लंके शुक्रवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. मध्य प्रदेशातील उमरठी येथून गावठी कट्टे घेऊन पुण्याच्या दिशेने जात असलेल्या दोघा सराईत गुंडांना कोतवाली पोलिसांनी अहिल्यानगर शहरातून सापळा रचून मोठ्या शिपातीने अटक केली. आरोपी पुण्यातील सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून 4 पिस्तुलं व 34 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. रोहन उर्फ बाला राजू गाडे व नवनाथ अंकुश ढेणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. बिबेवाडी येथे झालेल्या अमित लकडे गोळीबाराच्या गुन्ह्यात गाहे हा फरार होता. त्यांचे पुण्यातील बाबू नायर या कुख्यात टोळीतील स्वप्नील उर्फ चॉकलेट गुळवे यांच्याशी वाद झालेला होता. त्याला मारण्यासाठी गाडे व त्यांचा साथीदार ढेणे हे गावठी कट्टे आणण्यासाठी मध्य प्रदेशातील उमरठी गावात गेले होते. कर्जत शहर आणि तालुक्यात विविध गावातील गर्दीच्या ठिकाणी अनेक तक्रारदारांचे मोबाईल चोरीला गेले किंवा गहाळ झाले होते. कर्जत पोलिसांनी तपास करत 12 मोबाईल पुन्हा मिळवले. 1 जुलै रोजी कर्जतचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, पोलीस कर्मचारी दीपक कोल्हे, लक्ष्मण ढवळे आणि संजय सानप यांनी हे मोबाईल मूळ मालकांना परत केले.
अहिल्यानगर शहरातील माळीवाडा परिसरात मध्यरात्री संशयास्पद हालचाली करताना एका युवकाला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 122 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरसद इसरत खान असे ताब्यात घेतलेले संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास जिल्हा बँक समोरील अण्णाभाऊ साठे वसाहतीजवळ परिसरात असरत खान हा व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन संशयास्पदरित्या फिरताना आढळून आला. त्याच्या हालचालीतून तो काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने वावरण्याची शक्यता असल्याचे रात्र गस्तीवरील पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. पोलीस अंमलदार सचिन लोळगे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार राजेंद्र आवटी अधिक तपास करत आहेत. राहता बाजार समितीत बुधवारी डाळिंबाला प्रति किलो 550 रुपये विक्रमी भाव मिळाला. येथे महिन्याभरापासून डाळिंबाला चांगले दर मिळत आहेत. नगर जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, पुणे, बीड आदी जिल्ह्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी राहता बाजार समितीत डाळिंब विक्रीसाठी आणतात. नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे वैयक्तिक लक्ष असल्याने शेतकऱ्यांची विश्वासार्हता वाढली आहे. त्यामुळे ते आपला माल विक्रीसाठी आणतात. बाजार समितीत कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होत नाही. अहिल्यानगर 12 बाभळे गावात सेवानिवृत्त सैनिकावर लाकडी दांडक्याने व धारदार शस्त्राने हल्ला झाल्याची घटना घडली. अनिल मधुकर कवडे असे जखमी सेवानिवृत्त सैनिकाचे नाव असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.